आमच्या ताई गेले 20 वर्ष सातत्यपणे आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये, म्हणजे वर्तमानपत्रामध्ये ताई आमदार झाल्या त्यावेळेस आपल्या वर्तमानपत्रामध्ये आपण त्या एका दिवसाचं संपादक म्हणून ते पद आपण त्यांना देतो आणि त्या ठिकाणी ती एक ॲक्टिव्हिटी करतो. त्यावेळेससुद्धा ताई आवर्जून उत्साहाने आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये फार उत्साहाने आपला कार्यक्रम म्हणून येतात. अशा भारतीताई यांचं मी मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. आपण असंच प्रेम, आशीर्वाद, आपलेपणा आपला असाच राहू दे. या ठिकाणी आपण आलात, आपलं मोलाचं मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद अभिजीतजी. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. खरं तर कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन एकाच दिवशी येतो आणि आपण तो एकत्रित सादर करतो, साजरा करत असतो. खूप कार्यक्रम होतात, पण अभिजीतजींचे कार्यक्रम, जो माझा भाऊ मानते मी त्यांना, खूप वेगळे आणि आगळे वेगळे पद्धतीने साजरे केले जातात आणि म्हणून मला ते आवडतात, म्हणून मी आवर्जून त्या कार्यक्रमांना उपस्थित राहते. आज आमचे भाऊ सुनील राणेजी पण इथं आहेत आणि मगाशी मनसेचे नेते राणेजी पण म्हणाले, सगळे राणे इथं उभे आहेत. राणेंचं आजकाल फार चाललेलं आहे, छान चाललेलं आहे आणि राणेजींना शुभेच्छाही देईन मी, सगळ्याच राण्यांना. तुमचे दिवस चांगले येवोत. चांगले दिवस आहेत, पण अच्छे दिन जल्दी आने चाहिए. अभिजीतजींना खास शुभेच्छा देते आणि असाच कार्यक्रम आणि असंच काम, कार्यक्रम तर होत राहतात, पण कामगारांमधलं जे महत्त्वाचं काम ते पार पाडतात, एक पत्रकारितेचं पण काम फार चांगल्या पद्धतीने करतात, त्याचं मला खरंच कौतुक वाटतं. मी माझी आपली मोलकरीण नावाची माझी पण संघटना आहे की जी महिला, घरकामगार महिला आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही काम करत असतो. त्यावेळेस त्यांचे प्रश्न आणखीन वेगळे असतात, पण जरूर मी त्याच्याविषयी पण आपल्याबरोबर बसीन, आपण चर्चा करूया त्या संदर्भाने. खूप जुनी संघटना आहे आमची आणि ह्या सगळ्यांमध्ये काम करताना एक वेगळा आनंद आणि समाधान मिळत असतं, याची मला एक म्हणजे खात्री आहे. कारण काम करताना ते अनुभव येतात ते खूप वेगळे असतात. आमदार म्हणून आलेले कार्य काम, त्याचा आपला जो अनुभव आहे तो वेगळा असतो, पण हा आणखीन वेगळा असतो आणि त्यात तुम्ही काम करता आहात म्हणून मला तुमचं विशेष कौतुक वाटतं. मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते आणि कधीही काहीही कुठलीही मदत लागली तर जरूर सांगा, ही बहीण तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद.
ताईंना लोक राजकीय नेता नावाचं एक मॅगझिन, त्या मॅगझिनचे ताई जवळपास 10 वर्षाहून अधिक संपादक म्हणून त्यांनी नेतृत्व बजावलं आहे. खूप असा मोठा वारसा आहे ताईंचा.